नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल तर आपल्या फॉर्ममध्ये पेंडिंग टू सबमिटेड अशा प्रकारे मेसेज दाखवला जात आहे. आता हा मेसेज नेमका काय आहे, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे की सर आम्ही फॉर्म भरून दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, पण तरी देखील आमच्या फॉर्ममध्ये अजून पेंडिंग टू सबमिटेड हा मेसेज दाखवत आहे. याचा अर्थ नेमका काय आहे, पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे नेमकं काय, आम्हाला परत फॉर्म भरावा लागणार का, अशा प्रकारे बऱ्याच जणांनी फोन करून मेसेजद्वारे कमेंटद्वारे प्रश्न विचारलेला आहे. तर या संदर्भात मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन या संदर्भातील अपडेट माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरलेला आहात. फॉर्म भरून दोन दिवस झाला असेल, चार दिवस झाले असेल किंवा पंधरा दिवस झालेले असतील, पण आपल्या फॉर्ममध्ये अजूनपर्यंत पेंडिंग टू सबमिटेड अशा प्रकारे मेसेज दाखवत असेल तर काळजी करू नका. पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे नेमकं काय, तर सबमिट केलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही. आता पुनरावलोकनासाठी म्हणजे नेमकं काय, तर तुमचा अर्ज जो आहे तो तुम्ही सबमिट केलेला आहे, व्यवस्थित सबमिट केलेला आहे, पण शासनाकडून अजूनपर्यंत पुनरावलोकन झालेलं नाही आहे, म्हणजे त्या अर्जाची जी आहे ती तपासणी झालेली नाही आहे, त्या अर्जाचं जे आहे ते चेकिंग झालेलं नाही आहे, त्यामुळे हा अर्ज जो आहे तो अजून अंतिम सबमिशनसाठी अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. तर मित्र हो पेंडिंग टू सबमिटेड अशा प्रकारे जर आपल्या फॉर्ममध्ये मेसेज दाखवत असेल तर काहीही करू नका. आपला फॉर्म आपण सबमिट केलेला आहे, शासनाकडून हा फॉर्म जेव्हा चेक केला जाईल, तपासणी केली जाईल, फॉर्मची छाननी जेव्हा केली जाईल त्यानंतर आपल्या फॉर्ममध्ये जे काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी संदर्भात आपल्याला डिसअप्रूव्हल अशा प्रकारे मेसेज दाखवला जाईल आणि आपला फॉर्म जर बरोबर असेल, योग्य असेल, आपल्या फॉर्मला जर अप्रूव्हल मिळालं तर त्या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्हल म्हणून मेसेज दाखवला जाईल. आणि जर आपण फॉर्म चुकीचा भरलेला असेल तर त्या पद्धतीने शासनाकडून आपला फॉर्म बाद झालेला आहे म्हणून रिजेक्ट म्हणून आपल्याला मेसेज तसा त्या ठिकाणी दाखवला जाईल. तर मित्र हो काही जणांनी फोन करून देखील विचारलेला आहे की पेंडिंग टू सबमिटेड असा आमच्या फॉर्ममध्ये बरेच दिवस झालं दाखवत आहे, तर आम्हाला फॉर्म जो आहे तो परत भरावा लागेल का, किंवा आम्हाला परत फॉर्म जो आहे तो एडिट ऑप्शनवरती क्लिक करून दुरुस्त करावा लागेल का. तर अशा प्रकारे मित्र हो कुठलंही काम करू नका, कारण तुमचा फॉर्म ऑलरेडी सबमिट झालेला आहे. तुमचं S M S verification done आहे का पहा. तुम्ही जर व्यवस्थित फॉर्म भरलेला असाल, व्यवस्थित डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असतील, फॉर्म व्यवस्थित सबमिट केलेला असेल तर आपलं S M S verification done असेल तर आपल्याला कुठलंही काम करण्याचं गरज नाही आहे. पेंडिंग टू सबमिटेड दाखवत असेल तर दाखवू दे, तुमचा अर्ज जेव्हा शासनाकडून तपासला जाईल त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला वेगळा मेसेज पाहायला मिळेल.
तुमचा फॉर्म जर बरोबर असेल तर कुठल्याही प्रकारे एडिट ऑप्शनवरती क्लिक करून आपला फॉर्म दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही जर फॉर्म परत दुरुस्त केलात आणि परत जर फॉर्म सबमिट केला तर तुमचा फॉर्म परत मागे जाईल. म्हणजे तुम्ही पंधरा दिवस आधी फॉर्म भरून सुद्धा परत तुमचा फॉर्म ऑटोमॅटिक मागे जाईल, कारण तुम्ही आता परत फॉर्म जो आहे तो दुरुस्त करून सबमिट केलेला आहे, तुम-, त्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो आत्ताच्या तारखेला सबमिट होणार आहे. आणि परत तुम्ही म्हणाल की आम्ही फॉर्म पंधरा दिवसापूर्वी भरलेला होता तरी देखील आम्हाला अजून अप्रुव्हल मिळालं नाहीये. त्यामुळे अशा प्रकारच्या चुका करू नका. तुम्ही फॉर्म जर व्यवस्थित भरलेला असाल, डॉक्युमेंट्स न चुकता अपलोड केलेले असतील, S M S verification done झालेला असेल तर फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारे काहीही छेडछाड करू नका, कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करू नका. तुमचा फॉर्म शासनाकडून तपासल्यानंतर जे काही त्या संदर्भात माहिती आहे ती आपल्याला त्या ठिकाणी मेसेजद्वारे शासनाकडून दाखवली जाईल. त्यामुळे पेंडिंग टू सबमिटेड असेल तर काळजी करू नका, आपला फॉर्म व्यवस्थित सबमिट झालेला आहे. मित्र हो, बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारलेला होता आणि महत्त्वाचं म्हणजे बरेच जण असं म्हणत होते की आम्ही परत फॉर्म जो आहे तो दुरुस्त करू का, तर अशा प्रकारे कुठलंही काम करू नका. त्यासाठीच मित्र हो ही माहिती आपल्यासाठी घेऊन आलेलो होतो. मित्र हो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती पाठवायला नक्की विसरू नका. या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. अजून आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.